अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भगवा सप्ताह सुरू आहे, त्यानिमित्तानं विविध कार्यक्रम सुरू आहेत. मी आज इथे आलो, पण मला असं वाटलं की हा भगवा सप्ताह आपल्याकडे ठाण्यात काल व्हायला पाहिजे होता. काल नागपंचमी होती, म्हणजे ज्या सापांना आपण इतके वर्ष दूध पाजलं या ठाण्यात, अगदी हिंदू हृदय सम्राट धर्मवीर आनंद दिघे आणि उद्धव साहेब आपण सुद्धा वर्षानुवर्ष आपण ज्या ठाण्यातल्या सापांना दूध पाजलं त्या सापांचे फणे ठेचण्यासाठी आम्ही कालच आलो असतो. पण लोकसभेत या सापांच्या शेपट्या फक्त वळवळत राहिल्या, विधानसभेत त्यांचे फणे ठेचल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आमचा भगवा सप्ताह आहेच, कारण शिवसेना ही भगव्याची रखवालदार आहे. त्यांचं काय आहे, आम्हाला जगवा सप्ताह आहे, आम्हाला जगवा. दिल्लीत जातात मोदीकडे, आम्हाला जगवा साहेब, आम्हाला जगवा. त्यांचा काय भगवा बिगवा असूच शकत नाही. उद्धवजींना आम्ही सांगू इच्छितो, सध्या ठाण्यातले लोक फार सिनेमे काढतायत. हे मुख्यमंत्री आहेत की फिल्म प्रोड्युसर झालेत? मला एक सिनेमा काढायचा आहे. मी सिनेमे फार काढले आहेत, मी बाळासाहेबांवर काढला आहे विशेषतः, आणि मी खरं सांगितलं आहे, काय सत्य काय. पण राजन विचारे, मला एक सिनेमा काढायचा आहे, नमक हराम 2. माझ्याकडे स्क्रिप्ट तयार आहे, नमक हराम 2. एक नमक हराम आला होता, अमिताभ बच्चन, राजेश खन्ना. नमक हराम 2चं स्क्रिप्ट माझ्याकडे तयार आहे. मी चांगला लेखक आहे, तुम्हाला माहिती आहे. मी संपादक आहे, मी पत्रकार आहे. राजकारण माझ्यासमोर घडतं किंवा आम्ही घडवतो. बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलं, आपण घडवत राहिलं पाहिजे आणि बिघडवत पण राहिलं पाहिजे. तेव्हा लवकरच मी नमक हराम 2 हा सिनेमा काढणार आहे आणि ठाण्यातल्या सगळ्या हरामखोरांवर प्रकाश टाकणार आहे. ठाण्याचं नाव जसं गब्बर म्हणतो ना, पुरा नाम मिट्टी में मिला दिया, तसं ठाण्याचं नाव या गद्दराने आणि गब्बाराने, इकडल्या गब्बराने पूर्ण मातीत मिळवलं. ज्या ठाण्याची प्रतिष्ठा अनेक या ठाण्यामध्ये महान लोक होऊन गेले. बाळासाहेब ठाकरेंनंतर, शिवसेना प्रमुखांनंतर हे ठाणे निष्ठावान, कडवट निष्ठावान धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावानं ओळखलं जात होतं. ते या गद्दारांनी, नमकहरामांनी संपूर्ण देशात ठाण्याचं नाव हे बदनाम केलेलं आहे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.